नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज बायको बघा पॅटीस करते घरीच नाश्त्यासाठी. आज पॅटीस करते ती.
या पॅटीस खायला.
या पॅटीस खायला. इकडे झाले ते करून, थोडे राहिलेत. तर आजवर तिने बटाट्याची भाजी करून घेतली होती. नंतर मग आम्ही पॅटीस वगैरे त्याला सॉस वगैरे मीठ वगैरे लावून त्याच्यात भाजी टाकून आतमध्ये आता ह्याच्यात भाजी वगैरे टाकली होती, त्याची भाजी टाकली, सॉस वगैरे टाकला होता. आणि ते आता या पीठमध्ये बेसन पिठात टाकून आपलं हे करतोय, तळून घेते आता ती. Mister Rajesh, mister Tushar, good morning. वहिनी या पॅटीस खायला. अरे वा मस्तच. त्रिशा फॅमिली, अरे वा मस्त, येऊ का खायला? या ना खायला भाऊ.
या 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 खायला या.
हे काय भरपूर केलंय, ये खायला.
दोघं पण या.
दोघं पण, वहिनीला पण घेऊन ये.
या खरंच या.
येतोय का काय? अश्विनी सावंत, good morning. जास्त ना.
अजून आंघोळ नाही झाली, येऊ नंतर.
काय ते?
या या, काय नाही होत, या.
जा मग पळ. निघ. कशाला आली खाली?
अहो खा खा. भाकरी भाकरी चालल्यात आमच्या. भाकरी आपण संध्याकाळी खाऊ या. संध्याकाळी खाऊ भाकरी. मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. हा का, हॉस्पिटलमध्ये जायचं आहे? बरं बरं ठीक आहे. अविनाश सावंत, हर्षल भाऊ आम्हाला या या, तुम्ही पण या. अविनाश सावंत
<laughs> हा या या खायला.
या या, तुम्ही पण या.
अविनाश भाऊ सावंत या, पॅटीस खायला या. आहे भरपूर केलेले पॅटीस. कधी आले बघ वरून, कधी आले अविनाश सावंत? छान सकाळ, छान पण लाईव्ह घेता जा नक्की. हो नक्कीच भावा,
पीठ संपले आता.
सकाळचा लाईव्ह घेऊ, जसा टॉपिक मिळेल तसा. झालं का? किती राहिले एवढं?
झालं, एकच राहिले आता.
काल आला काय?
Good morning YouTube family.
चांगले. Good morning मित्रांनो सगळ्यांना. अरे आज तिकडे गेला नाही काय लाईव्हला? आपला मण्याची दसक्रिया होती ना आज. जेवढं लाईव्ह करता येईल तेवढं करायचं. हा नक्कीच भावा, जेवढं लाईव्ह करता येईल तेवढं करणार आहे आता. अरे तिकडे मण्याच्या दसक्रियेला नाही गेला का आज लाईव्हला? अरे व्हिडिओ आपला अपलोड आज संध्याकाळी करतो मी आता. तू आता केला ना आणि माझं अजून एडिटिंग चालू आहे, थोडासा राहिलं आहे, मग आज संध्याकाळी करतो. उद्या दसक्रिया आहे काय? हां हां, 6 तारीख उद्या नाही का?
उद्या आहे 6 तारीख.
मला वाटलं आज एक काय 6 तारखेला. हा बरोबर, उद्या आहे 6 तारखेला. 6 तारखेला झाला का नाश्ता? झाला का?
पीठ
किती राहिले पीठ? घे ना त्याचा चमच्याने टाक, चमच्याने त्याच्यावरती टाक.
चमचा कुठे? मग असं चमचा कुठे गेला?
याच्यात आहे तरी टाकली. उद्या 8 वाजता लाईव्ह दसक्रिया लाईव्ह आहे. हा ओके. तर मित्रांनो उद्या आपल्या मण्याची दसक्रिया आहे आणि त्यामुळे आपली त्रिशा फॅमिली व्लॉग उद्या सकाळी 8 वाजता लाईव्ह घेणार आहे. तरी सगळ्यांनी त्रिशा फॅमिली व्लॉगच्या लाईव्हला उद्या सकाळी 8 वाजता नक्की या.
लाईव्ह या, विजिट करा त्यांना.
आपल्या मण्याची दसक्रिया तुम्हाला पाहायला भेटेल. नाही स्वयंपाक करते राजश्री. हा का, स्वयंपाक करते आता, आम्ही जेवण. <laughs> हा तुमचं डायरेक्ट जेवण असते नाही का सकाळचं?
हा हा हा,
ओके. काय येतो का नाही पॅटीस खायला? तर गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली. अजून कोणी नवीन असेल सर्वांना गुड मॉर्निंग. नाही नंतर कधी येऊ?
बरं बरं ठीक आहे, नंतर करू आपण.
बरं ठीक आहे,
नेक्स्ट टाइम करू परत.
ठीक आहे, ठीक आहे. हो पार्टी करू आता डायरेक्ट. <laughs> हा करू ना पार्टी डायरेक्ट. कशाची करायची पार्टी डायरेक्ट?
बिर्याणीची.
बिर्याणीची करायची का?
हा.
आपल्या घरी इकडे. हो घरी. हा बिर्याणीची, हा बिर्याणीची करू ना. वावरात करू, वावरात बाहेर मस्त, वावरात मस्त वाटतं करायला. आहे का नाही?
तर मित्रांनो आज संध्याकाळी किती 5 साडेपाच
5 वाजता
5 किंवा 5:30 वाजता आपला ब्लॉग येणार आहे. काल आम्ही त्रिशा फॅमिली ब्लॉग यांच्या घरी गेलो होतो त्यांचं सेलिब्रेशन करायला.
सेलिब्रेशन करायला.
त्यांचं चॅनल का मोनिटाईज झाला आहे त्याबद्दल त्यांचं सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही काल त्यांच्या घरी गेलो होतो. आणि त्यांना सरप्राईज कसं दिलं हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर संध्याकाळी 5 साडेपाच वाजता आपला यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्हाला ब्लॉग पाहायला भेटेल सरप्राईजचा. बिर्याणी करू छान, असेच घरी बनवून खायचे बाहेर खाण्यापेक्षा. हो असेच घरीच काय म्हणतात त्याला, हेल्दी असतं घरचंच.
घरचं पोट भरून खाता येतं.
हां, घरचं पोट भरून खाता येतं त्यांना, बाहेर नाही खाता येत एवढं.
<laughs>
आपण बाहेरच्यापेक्षा आपल्या घरीच बरं आहे. बाहेर कोणतं तेल वापरतात काय आपल्याला काय माहीत नसते. आणि जेवढं घरी खाईन तेवढं माणूस काय म्हणतात त्याला,
हेल्दी राहतं.
म्हणून बाहेर जास्त पार्सल, म्हणून बाहेरून जास्त पार्सल येतात. <laughs>
<laughs> ते कधीतरी असतं पार्सल.
कधीतरी कधीतरीच असतं पार्सल.
कंटाळा आला, स्वयंपाकाचा कंटाळा आला तरच असतं.
हो हो बरोबर. काय म्हणतात बरोबर, बाहेरून जास्त पार्सल येतात. <laughs>
<laughs> कधी तरच असतं भाऊजी.
कधीतरी जर लय कंटाळा आला किंवा उशीर वगैरे झाला तरच बाहेरून पार्सल असतं. असं म्हणजे इतर वेळेस घरी असल्यावरती मग नसतं. खूप काय तर असतात बाहेरचे असतं. हो खूप तेलकट असतं बाहेरचं.
अजय शिल्पाताई आले.
अजय आणि शिल्पा वहिनी नमस्कार दादा, गुड मॉर्निंग तुम्हाला पण.
पॅटीस खायला या दादा ताई, तुम्ही पॅटीस खायला या. तुम्ही
पॅटीस खायला दादा तुम्ही आज आमच्या लाईव्हवरती पहिल्यांदा आला, त्यामुळे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत.
पहिल्यांदाच लाईव्ह
आणि या नाश्ता करायला, पॅटीस केले आज. डेली लाईव्ह घेत जा. हा नक्कीच बाबा, डेली लाईव्ह आपलं असतंय संध्याकाळी 8 वाजता तर डेली असतंय लाईव्ह.
आज पहिल्यांदाच सकाळचं घेतलंय.
आज पहिल्यांदा सकाळ झालो आहे, सकाळचं शक्यतो एवढं नसतंय पण संध्याकाळचं डेली 8 वाजता आम्ही येतो लाईव्ह. आमचे दादा ताई आले बघा. हो आलेत ना अजय दादा आणि शिल्पाताई, नमस्कार, गुड मॉर्निंग तुम्हाला. तुषार दादा नमस्कार म्हणतात ते अजय दादा. असेच एकमेकांना सपोर्ट केला की सर्व लाईव्ह ओळख पण वाढते आणि एकामेकांना सपोर्ट पण भेटतो.
उत्सुकता तयार होती आपल्या नाही काही,
हां म्हणजे जसं सपोर्ट भेटन तशी माणसाला उत्सुकता पण निर्माण होते आणि काम करायला अजून माणसाचं म्हणजे मन फ्रेश होऊन जातो थोडक्यात म्हणायचं गेलं तर.
आणखीन आपल्या मनात उत्सुकता निर्माण होती, मनोबल वाढतं.
अजय दादा शिल्पा वहिनी गुड मॉर्निंग म्हणतात ते. राजेश ताई नमस्कार दादा. अजय दादा नाश्ता झाला का तुमचा?
डायरेक्टली जेवण करता तुम्ही.
का तुम्ही पण डायरेक्ट जेवण करता सकाळचं आमच्या तिसऱ्या फॅमिलीसारखं?
त्रिशा फॅमिली सारखं.
गुड मॉर्निंग राजश्री ताई, राजश्री वहिनी, आपलं वहिनी. अजय दादा म्हणतात गुड मॉर्निंग.
चला तर मग
तर आता झालंय, आता नाश्ता करणार आहे आम्ही. या सर्वांनी नाश्ता करायला.
या सर्वांनी खायला.
आमच्या YT ब्लॉगला भाऊ अजय दादा लाईव्ह येत जा आमच्या YT ब्लॉगला. हा बाबा धन्यवाद. जेवण करतो दादा आम्ही सकाळ. <laughs> हो का, बरोबर आहे मग.
सकाळचं जेवण केलं का दिवसभर कामाला आपलं.
दिवसभर मोकळं का आम्हाला, त्यांना सपोर्टची गरज आहे दादा. हा नक्कीच बाबा, सपोर्टची गरज आहे. तर हे बघा घेतलं एवढं खायला. अरे डिशमध्ये घे
डिश घ्यायची आहे.
आणि मग का डायरेक्ट एवढं खाणार आहे सगळं?
हा मग
डिशमध्ये घे, सॉस वगैरे आणा. आणि लय खायचं आहे हा ना, लय खायचं आहे आता तिला. केलं तिने, लय भूक लागली वाटतं तिला. एवढं डायरेक्ट एवढंच घेऊन आली सगळंच डिशमध्ये घ्यायचं. तर गावाकडे सर्व जेवण करतात सकाळचे. हा सकाळचे सगळेजण लवकरच जेवण करतात, कारण आता दिवसभर कामं असतात शेतामध्ये, त्यामुळं गावाकडचे लवकरच जेवण करतात, नाश्ता वगैरे असं करत नाही माझ्या अंदाजे तरी. <laughs> तर चला मित्रांनो, या पॅटीस खायला सर्वांनी. सर्वांना गुड मॉर्निंग. सर्वांचं धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. काम असतात त्यामुळे बरोबर हो.
फ्रंट कॅमेरा चालू करा. कामं असतात त्यामुळे बरोबर हो. तर या मग आता सर्वांनी खायला, आम्ही पण खातोय आता. हर्षू कुठे? हर्षू बाबांकडे गेली, आली होती गेली परत लगेच. आम्हाला पण द्या ना पॅटीस, खूप आवडते शिल्पाताईला आणि मला. हो दादा या ना खायला, तुम्ही या इकडे कधी येणार ते सांगा, आपण बनवू. पूजा नमस्कार ताई, कशा आहात? नमस्कार ताई, तुम्ही पहिल्यांदाच आमच्या लाईव्हला आले आले आहात. कशा आहात? मी एकदम ठीक आहे आम्ही. तुम्ही कशा आहात? तुमचा झाला का नाश्ता?
तुम्ही खा, आमचं पोट भरेल इकडे. हा हा राजश्री ताई, तुम्ही पण या खायला. आपण बनवू कधी नेक्स्ट टाइम नक्की बनवू. सगळी यूट्यूब फॅमिली आली का आपण बनवू. अजून बिर्याणी बनवायची राहिली आपली. पूजा ताई म्हणतात एक विचारू का ताई? हा विचारा ना ताई. हा त्रिशा फॅमिली लॉग म्हणतात अजय दादा आम्ही आणि ही जोडी घराजवळ राहतो, भेटू. हा हा भेटू, नक्कीच भेटू. आम्ही तुमच्या इकडे यायचं एक सरप्राईज आहे, ते घेऊन आम्ही आमच्या ताईसाठी, राजश्री ताईसाठी. हा राजश्री ताई, अजय दादा म्हणतात की आम्ही तुमच्या इकडे यायचं एक सरप्राईज आहे, ते घेऊनच आम्ही आमच्या ताईसाठी, राजश्री ताईंसाठी येणार आहे सरप्राईज घेऊन. अहो ताई, उठल्यापासून मान खूप दुखते, मान कशी मोडतात माहिती आहे का ताई तुम्हाला? हा ताई, म्हणजे आता कसं सांगू,
मोठं मग.
असं आता तुम्हाला कसं सांगू, एक आहे ना कुणीतरी ना म्हणजे तुमच्यासोबत जर कोणी असेल तर थोडीशी हलकी मान घ्यायची, नाही तर तुमची तुम्हीच हलकी थोडीशी मान घ्या आणि असं जोरात हे करा. ओके तुषार दादा नक्की भेटू. अजय दादा म्हणतात ओके तुषार दादा नक्की भेटू.
पूजा ताई,
पूजाताई तुम्ही कुठून बोलता?
मी आज पहिल्यांदाच लाईव्ह आले आमच्या.
आज तुम्ही आमच्या लाईव्हला पहिल्यांदाच आलेले आहात. आपला काय त्रिशा फॅमिली म्हणते आपला मान मोडायचा व्हिडिओ <laughs> बघायला. हा <laughs> पूजाताई, त्रिशा फॅमिली लॉग हे ह्यांचा पण एक यूट्यूब चॅनेल आहे, त्यांच्या याच्यात आहे ना मान मोडायचा व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघा. सेम तीच प्रोसेस आहे, मान दुखत असेल ना तर सेम सेम तसंच करायचं. एकदा करून दाखवाल का ताई? त्रिशा फॅमिली, पूजाताई त्रिशा फॅमिली लॉग हे ह्यांना सबस्क्रायबर करा तुम्ही, आणि त्यांच्या ह्याच्यात तो मान मोडायचा व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे, कॉमेडी व्हिडिओच आहे, पण त्या शॉर्ट व्हिडिओ आहे त्यांचा, सेम तशीच प्रोसेस आहे त्याची.
पण तशीच प्रोसेस आहे मान मोडायला.
हो हो, ही जोडी पण छान आहे. हा
<laughs>
<laughs>
अरे शर्ट घातलेला मी.
काय बोल.
काय
पॉप्युलर व्हिडिओमध्ये भेटेल भेटेल लागेल.
ओके.
ओके.
पूजा ताई, तुम्ही सांगितलं नाही.
पूजाताई, तुम्ही सांगितलं नाही तुम्ही कुठून आहे, कुठे राहता?
तुमचा पण चॅनल आहे का?
तुमचा पण चॅनेल आहे का? लाजला काय नाही.
काय म्हणताय?
<laughs> भाऊजी म्हणतात ते की लाजला काय. <laughs> पूजाताई, तुम्ही त्रिशा फॅमिली लॉग यांचा व्हिडिओ आहे तो मान मोडण्याचा, तर तो तुम्ही व्हिडिओ पहा. सेम तशीच प्रोसेस आहे त्याची. मान राहील तुमची दुखायची. तुम्ही कुठून बोलत आहात? पॅटीस पॅटीस कुठे आता बोला, होतील.
काय म्हणता?
पॅटीस खाता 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 बोला, गार होतील. नाही नाही, मला गारच आवडतंय ताई, जाऊ दे.
गार का फ्रीजमध्ये ठेवू का?
<laughs> पॅटीस खाता खाता बोला, नाही तर तो टाकीन सर्व खाऊन.
फ्रीजमध्ये ठेवून तर नाही गार खात नाही अजून.
हा, ते खरंय, कारण की सकाळ सकाळ त्यांना खूप भूक लागती, दम निघत नाही त्यांना. ओके ताई, दादा घ्या तुम्ही पॅटीस खाऊन घ्या, आम्ही तोपर्यंत आमची कामं करतो. ओके अजय दादा, तुमची कामं करा आणि रात्री 8 वाजता आम्ही लाईव्ह असतो, आमच्या लाईव्हला नक्की नक्की या तुम्ही. चला मग या सगळ्यांनी पॅटीस खायला.
चला, करतो बनवता म्हणून.
करतो बंद, बाय. संध्याकाळी भेटू आता.
ओके.
संध्याकाळी 8 वाजता सगळ्यांनी लाईव्हला या. ओके.
कर ना. हं? काय म्हणताय?
अजय दादाचं लाईव्ह रात्री 9:30ला. हा हा, ओके भाऊजी, 9:30 वाजता येऊ, आम्ही पण येऊ.
हो.
रात्री आले होते, रात्री आलो होतो आम्ही दोघं पण, अजय दादांच्या लाईव्हला आलो होतो आम्ही. ठीक आहे, बाय. Okay bye.
Okay, bye.
या सगळ्यांनी नाश्ता करायला आता. आम्ही पण नाश्ता करतो. Okay bye.
Bye, हो.